थांब की, थांब की डोकरं, थांब की. हाय सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळचे बघा 6:30 वाजून गेले, जवळजवळ 6:45 वाजत आल्या तर. आणि मी मगाशीच उठले बघा, झोपले होते दिवसभर. धुणं नाही, भांडे नाही, काय सुद्धा नाही, सगळं हाय असं पडलंय, फक्त घरं झाडल्यात बघा. तर सकाळपासून व्हिडिओ पण नाही टाकला. म्हणलं आता चला थोडंसं सामान आणावं. ह्यांनी फोन केला होता, जा मंडईला, आज गुरुवार पण आहे बघा आणि बाजार पण भरतो लय मोठा. तर जायचं पण काय नाही, उरकलं जाण्यासाठी पण ओम पण घरी थांबाना, राधू पण घरी थांबाना बघा. आणि आणि सगळीच मागं लागल्यात. आता एवढ्या मोठ्या गर्दीत लेकरं चुकली तर काय करायचं, एक तर दुखतंय पोटात. म्हणलं आता जावं, भाजीपाला काय लय घ्यायचं नाही, थोडाच घ्यायचा होता. फक्त पोरांना खायला आणायसाठी जायचं बघा, केळी आणि जरा ककडी आणावं म्हणलं. पोरं म्हणतात खायला आण मम्मी, आणि दुसरं काय नाही घेणार, गोडीशेव असलं काय माहितीचं काय घेणार नाही. केळी द्राक्षे असलं काहीतरी, द्राक्षे घेतलं तरी खोकला येतोय. बघू मटकी वाटाणे घ्यावा म्हणलं डब्याला भाजी बनवण्यासाठी राधा ओमच्या, आणखी काहीतरी खायला चक्कू हे काहीतरी घ्यावा म्हणलं, म्हणून जायची बारी आली. तर चला आता जाते, कुलूप लावा लागल. माझ्या पुढं पोरं निघाला तर बाहेर.
फुल घ्या फुल.
थांब की घरी मग मी येते की जाऊन. अरे तुम्हाला बघू का, तुम्हाला खायला घेऊ?
फुल घ्या.
बरं चला जा.
या फुल.
चल. काय थांबा नाही, तयार नाही थांबायला पोरं घरी. तर माझा सगळा राडा तसाच पडलाय बघा इकडं. भांडे बिंडे सगळे तसेच आहेत, नाहणीत कपडे तसेच आहेत, काय सुद्धा केलं नाही. 3 वाजता उठून भात केला, थोडासा भात खाल्ला, दिवसभर जेवले पण नव्हते. राधूच्या डब्याला सकाळी चपात्या केलत्या, 4 चपात्या त्याच्याच पोरांनी भागवलं बघा.
आता दुसरं.
काय सुद्धा नाही. लावाय जागा नाही म्हणून काढू ना. शेवगा देऊ का त्यांना पावशेर? दहाला पावशेर, दहाचा शेवगा आहे.
थांब तर का, तर का.
मला गोड द्राक्षे.
थांब की, थांब की डोकरं, थांब की. काय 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 काय. तर आलो बघा घरी, पण दुर्गा सगळ्या रस्त्याने पळत होती बघा, घरी कोणच थांबलं नव्हतं. राधू जाताना येत नव्हते, तिला मी नेलं, कारण मला माहित होतं दुर्गा पळणार, पिशवी घेऊ का तिला घेऊ. तर ओमला थांब म्हणलं घरी, तर ओम थांबला नाही माझ्या घरात. तर पोरांना खायला घेतलं, 300 रुपये गेलं बघा. तरी मग थोडं थोडं सगळं घेतलं, लय काय घेतलं नाही, जे मोजकं मोजकं पाहिजे होतं ते. मला दमच नाही रे तुला, थांब की, खायलाच आणलंय तुम्हाला, थांब की जरा.
खरबूज एक आणलं, केळी आणलं बघा इथं. कसे भांडणं चाललेत ह्यांची. आल्या आल्याच पोरं म्हणली मग मग आम्हाला खायला लागतं. खरबूज घेतलं होतं, एकच घेतलं होतं बघा. मग ती ओमने लगेच काढलं. मग त्यांना आधी चिरून दिलं. चाकू दे, मी दिलं नाही तर काढून तुम्हाला ते घ्या. तर दिलं खायला. भूक होती बघा. म्हणजे तसं जेवणही केलं होतं. राधू दुपारी जेवले नव्हते. तर आता माळू हे ठेवा म्हणलं काढून. आलं की ह्यांनी खायला काढलं पहिलं. गोड आहे का? कोण आलंय? कसं लागतंय ओम खरबूज?
बाय गोड आहे.
भाली गोड आहे. होय रांध?
संपलं.
थोडं थोडं खावा, बारीक चावून खावा. आ हा देते चिरून, थांब. तर आणलं बघा थोडंसं माळवं. वाटाणा आवडतो पोरांना, म्हणलं डब्याला होतो वाटाणा भाजी करायला, वाला वाटाणा. ककडी, कोथिंबीरची एक पेंडी आणली आणि कढीपत्ता. ताईंनी कढीपत्ता तसंच दिला, पाहुण्यातलंच होत्या बघा त्याच्यामुळं. आणि भेंडी आणली एक, गासणे आणली बघा, गासन पण नव्हती. आणि शेवग्याची शेंग आणि हिरवी मिरची. मेथीची भाजी होती म्हणून काय आणली नाही. आणि हिने लय वैताग दिला, सगळ्या रस्त्याने पळते. वाटाणा सोलून टाकला खाली. ककडे धुवायची आता, धुवून ठेवावं लागन सगळं. पोरं घेतात फ्रीजमधलं आणि खात्यात. धुवावं लागन सगळं. होय दुर्गा? काय काय घेतलं बाब्याने? सगळ्या बाजारात पळते, काय पण उचलते डबरी. या हां थांब, धुवायची. आणि पोरांसाठी केळी पण आणली. दुर्गा मग खाल्लं ना? आणि सफरचंद आणलं होतं बघा. आता चला मी घासते भांडी. माळवं काय लय आणलं नाही, आणायचं म्हणून आणलंय थोडंसं. मेथीची भाजी होती त्याच्यामुळे काय लय आणलंच नाही. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर रात्री बघा परत काय व्हिडिओज घेतला नाही. आत्या पण आल्या होत्या, परत आत्या सकाळच्या पारी तिकडल्या घरी गेल्या. मग आज बघा ओमला शाळेत लावलं बघा. आज शुक्रवार आहे आणि आज राधू काय घरीच आहे. ती प्रोजेक्ट हे बनवलेलं होतं ना, त्याचा काहीतरी कार्यक्रम होता शाळेमध्ये 9 ते 10पर्यंत. आणि मग राधूला म्हणलं राहू द्या घरी, एवढं काय महत्त्वाचं नाही, बस म्हणलं घरीच. आणि तिने पण काय बनवलं नाही. आम्ही घरी बनवलं होतं पण ते चिटकतच नव्हतं, सगळं तुटायचंच बघा. मग तिने काय केलं, ते राग राग सगळंच तोडलं आणि फेकून दिलं. मॅडमला सांगितलं मी नाही काय बनवलं मॅडम, जे केलं ते सगळं तोडलं आणि फेकून दिलं म्हणली. मग तिने फक्त लिहिलेलं होतं ना तक्ता, फळांची नावं प्राण्यांची नावं, ते दिलं मॅडमला. आणि मग हाय बघा आता घरीच आहे. दुर्गा मोबाईल देत नव्हती म्हणून दुकानला घेऊन गेली चॉकलेट आणायला. मग ती नादी लागली कशी तरी. ओमला सोडवलं शाळेत, आत्ता चाले ओमला शाळेत सोडून. आणि मोबाईल घरीच होता. म्हणलं चला थोडा व्हिडिओ घ्यावा. चपात्या हे केल्या तर त्याला डबा हे दिला. आता भाजी करायची बघा काहीतरी. भरपूर वेळ झाला, 10:30 वाजला. आता भाजी करते आणि मग धुणं भांडी राहिलेलं, कपडे भरपूर आहेत, कालचे पण कपडे आहेत ना, त्याच्यामुळं भरपूर कपडे तर धुवा आता लागते ना. आज कपडे ठेवले की मग आणखीन जास्त पडते. बाकीचं तर काय सगळं झालंय, देवपूजा नाही काय नाही काय नाही.
बघ राधूला सांगते तू उशीर पाणी होत आणि भांडे पण घासायचे. रात्री माळ आणलं तर आता करणं वाजून राहतं या. तर म्हणलं वाला वाटाणा आणलं होतं बघा, ते सोलून करावं म्हणलं. पोरांना पण त्याची भाजी आवडते. कुठं आहे? दुकानला जा म्हणलं की लगेच दुर्गाने मला मोबाईल दिला. आली बघा.
बोललं की तिला दीदी पशी बस.
काय आणलं? चॉकी.
बिस्किट आणि चॉकलेट मला.
चला.
मेंटसच्या.
<laughs> जगा कसा दिसतोय ह्या.
मम्मी, दुर्गाने एक खाल्ली चॉकलेट.
बिस्किट तर खाऊ नका, ओमला एक ठेव.
माझी चिमणी, माझी चिमणी, नाही, माझी चिमणी.
चिमणीला आगा व्हाय सगळ्याला हानते सपा सपा.
लाडू का मग माझं? लाडू.
दुर्गा, तुला शाळेत टाकायची का ग? ओमला शाळेत सोडा गेलं म्हणजे उठत नाही वर्गात बसलं.
लाडू मम्मी, लाडू, लाडू.
सगळ्यांचा अवतार बेकारच आहे.
मित्रांनो, तुम्हाला माहिती का आम्ही दुर्गाचे नाव ठेवलंय?
इकडे की चमकते.
चिमणी, लाडू, अजून काय?
बाय, गुड मॉर्निंग मग.
ससा.
गुड मॉर्निंग मग. नाही तेल नाही लावलं, पावडर दिसत आहे का येडी?
पुन्हा दुर्गा.
हे लेझर काढावं चांगलं दिसन फ्रॉकीचं, ते नाही चांगलं दिसत. हे काढलं ना म्हणजे छान दिसन फ्रॉक असल्यासारखं. हे घाण दिसतंय, हे घाण दिसतंय. शे बाबा, हे आपण काढून काय ते आपण ना कापून काढू एवढं साईडची पट्टी आहे, अशी छान दिसते फ्रॉक. हे बघत दिसतंय पत्रा आणि पप्पा म्हणतात नको घालत जाऊ.
ऐका की मित्रांनो, मी दुर्गाचे नाव ठेवले. दुर्गा, दुर्गाचं नाव ठेवले, पुन्हा चिमणी, पुन्हा लाडू, पुन्हा ससा, छोटा ससा आणि
ए, राहू दे थोडं.
आणि दुर्गू, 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 दुर्गू.
बरं, आता ह्याला बघ, मी कपडे धुते, काहीतरी भाजी करते.
सहा नावं ठेवले, सहा नाव.
हा, ह्याला सांभाळायचं तुझ्याकडे थोड्या वेळात.
दुर्गा, माझी दुर्गा.
खेळा ह्याला घेऊन. तर ते फ्रॉक काढायला लागली, चांगला नाही म्हणलं.
दादा गेला की शाळेत? दादा गेला शाळेत.
तिला माहित नाही, तिला चुकून गेलो होता आम्ही दार लावून. कसं ढिको ठेवायला होय का तुझ्या तोंडावर, डाक्यावर? कस काय गेलं चुकून तुला? हो, काय खाल्लं हे ना?
बदाम.
नाही बघ, बिस्किट बिस्किट. चला, बाय बाय करा.
Bye bye.
अभ्यास काय?
मला नाही माहिती.
काय करायचा घरी आज? अभ्यास नाही पण करायचा काय घरी?
बाय बाय. मी करणार, वाचत बसणार, पुन्हा मिसने जे जे अभ्यास दिलाय ती पाठ करणार, उत्तर एका वाक्यात उत्तरे, पुन्हा गायला जागा भरा.